छे छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी संत रविदास महाराज की डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर सग खूब खूब शुभेच्छा आज संत रविदास की जयंती है या जयंती उपस्थित माझे सहकारी मंत्री परिवहन मंत्री प्रताप जी या ठिकाणी अध्यक्ष बालाजी कांबळे एकनाथ भोईर राजाभाऊ चव्हाण विक्रम भोईर सुनील गवळी सुनील लोंगरे संतोष जाधव संतोष मस्के व्यासपीठावरील सर्व सन्मान्य ताई कंपनी आहे आपल्या एकनाथ भोईर का, भोईर ताई आहे दुसऱ्या आपल्या ताई आहेत सगळ्या लाडक्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो लाडक्या बहिणी आहेत ना सगळ्या लाडक्या बहिणी कोणाकोणाला ते योजना मिळाली हातवर करा तुमची योजना बंद होणार नाही पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही पात्र लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही हा शब्द तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा आहे मन चंगा तो कटौती में गंगा आपले कोणी सांगितलंय संत रविदास महाराजांनी या ओवीमधून ज्यांनी मानवाला जीवनाचं सार सांगितलं तर संत शिरोमणी रविदास महाराज यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आपल्या सर्वांना संत रविदास महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की संत रविदास महाराजांची जयंती आपण तर करत होतो परंतु ही राहुल आहे ही जयंती शासकीय झाली पाहिजे महापालिकेच्या वतीने झाली पाहिजे म्हणून मागणी होती माळवे कुठे गेले आणि म्हणून आपण या जयंतीला ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं मला वाटतं मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस हा निर्णय आपण घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून अधिकृत शासकीय ही जयंती आता सुरू झालेली आहे आणि म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय घेतले मलाच माहित नाही मी किती निर्णय घेतले मला जेव्हा लोक सांगतात या कार्यक्रमाला का बोलवतात सांगतात हा निर्णय तुम्ही घेतला मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष माझ्या भावानो बहिणींनो पायाला भिंगरी लावून फिरलो एकही दिवस सुट्टी नाही घेतली फक्त दोन तीन तास झोपायचो आणि लोकांना चिंता होती किती एकनाथ शिंदे कसं करतो जेवतो कधी झोपतो कधी उठतो कधी पण मला त्या अडीच वर्षात मला एवढंच जाणवलं की कधी थकवा मला आला नाही कारण हे जनता लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी हे माझं टॉनिक होतं आणि हे कार्यक्रमाला गेलो की मला ऊर्जा मिळायची प्रेरणा मिळायची आणि त्याच वेगाने माझं काम सुरू राहायचं आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प आपण सुरू केले दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या मग लाडकी बहीण लेख लाडकी लखपती महिला सन्मान योजना किसान सन्मान योजना लाडक्या भावांची योजना लाडक्या ज्येष्ठांची योजना वयश्री योजना तीर्थदर्शन योजना किती योजना केल्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी माझ्या भावानो बहिणींनो एवढे निर्णय कधी कुठल्याही सरकारने घेतले नाहीत ते तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतले गेले त्या काळामध्ये देवेंद्रजी आणि अजितदादा आमची टीम म्हणून आम्ही काम करायचो आणि म्हणून एक सर्वसामान्यांचा सा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं मी कधी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर समजलो नाही सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून मी काम केलं आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत मी डीसीएम आहे आता डीसीएम म्हणजे काय डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारा उपमुख्यमंत्री काय पद येतात जातात वर खाली होतात काही चिंता नाहीये सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते परंतु मला या राज्यामध्ये अडीच कोटी माझ्या या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित आहात माणसाचं कर्म हीच माणसाची ओळख असते असा संदेश देणारे रविदास महाराज हे संत परंपरेतील महान योगी होते समतेचे प्रतीक मानवतेचा संदेश देणारे ते महान गुरु संत होते आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण इथे जमलो आहे संत कबीरांचे ते गुरुबंधू होते संत मीराबाईंचे ते गुरु होते त्यामुळे ते संत गुरु आणि संत शिरोमणी म्हणून त्यांचा उल्लेख आपण अभिमानाने करतो अभिमानाने करतो त्यामुळेच आज या थोर सुधारकाला अभिवादनाचे पुण्य आपल्या सर्वांना इथं लाभत आहे त्यामुळे आपण सर्वजण भाग्यवान आहोत की त्यांच्या जयंतीमध्ये आपण एकत्र आलो ठाणे महापालिका नेहमीच समाज सुधारकांचा विचारांचा जागर करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करते आणि पाठबळ देत असते आणि तो पायंडा आम्ही ठाणे शहरात पाडला समाजातल्या चांगल्या गोष्टीच्या माग उभं राहिलं पाहिजे अशी शिकवण आम्हाला जे चांगलं काम करतात समाजामध्ये विविध क्षेत्रात जे चांगलं काम करतात ही खरं म्हणजे संतांची भूमी आहे शूरांची वीरांची भूमी आहे आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदिगे साहेबांनी हेच आम्हाला शिकवलंय त्यांची शिकवण आहे सत्याच्या मागे उभं राहा चांगल्याला चांगलं म्हणा हा मनाचा मोठेपणा प्रत्येकाच्या मध्ये असला पाहिजे आणि म्हणून आज त्यांच्या शिकवणीनुसार आम्ही काम करतोय हे राज्य अडीच वर्ष बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही चालवलं सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे आम्ही पाहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम केलं रयतेच्या भाजीच्या धेटालाही हात लागता कामाने हे आम्ही सर्वसामान्यांचं सरकार सा म्हणून केलं गरीबी काय असते याची जाणीव आम्हाला आणि म्हणून गरीबाला सर्वसामान्य माणसाला आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ना काही मदत मिळाली पाहिजे म्हणून आम्ही ही योजना सुरू केला या देशाच्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील अडीतीस कोटी लोकांना गरिबीच्या वर काढलं ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला यापूर्वी काही लोक म्हणायचे गरीबी हटाओ गरीबी हटाओ पण गरीबी हटली नाही गरीब हटला पण गरीबी हटली नाही ती गरीबी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी हटवली यांनी गरिबांना मानाचं स्थान दिलं महिलांना आत्मसन्मान दिला महिलांना आत्मनिर्भर आत्म केलं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या सोहळ्यात रत्न पुरस्काराचे काही मानकरी पण आहेत त्यांचेही मनापासून मी अभिनंदन करतो त्यांच्या वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो देशात अनेक मान संत समाज सुधारक होऊन गेले त्यांच्या विचारात अनेक शतकानंतरही मानवाला दिशा दाखवत आहेत थोर संत गुरु रविदास हे त्यापैकीच एक, एक आहेत याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे पूजा धूप सहज स्वरूप ही, ही त्यांची देणगी आहे संत रविदास सांगतात की निर्मळ मनात देवाचा वास असतो तुम जर तुमच्या मनात कोणत्याच व्यक्तीविषयी शत्रुत्वाची भावना नसेल तर तुमचं मन हे देवाचं मंदिर दिवा आणि धूप आहे आणि म्हणून दुसऱ्यासाठी चांगला विचार आपण केला तर आपलंही चांगलं होतं आणि म्हणून हे जीवनामध्ये आयुष्यामध्ये आत्मसात करत आम्ही पुढे चाललो आहे या ठिकाणी या सर्वसामान्य माणसं मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य माणसाला काय मिळणार हे मनात ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि म्हणून असे शुद्ध विचार प्रत्येक व्यक्तीच्या मनात ज्याच्या असतात ते त्याच्या शरीरात देवाचा वास कायम असतो आणि म्हणून संत रविदास महान भक्त समाज सुधारक आणि कवी होते त्यांनी आपल्या उपदेशातून समाजातील जाती पातीचे भेद असमानता असाम, यावर जोरदार प्रहार केला आणि समानतेला प्राधान्य दिलं या पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या प्रत्येक गोष्टीवर सर्वांचा समान अधिकार आहे हा संदेश त्यांनी लोकांना दिला आणि त्यातून बंधुत्व निर्माण झालं आणि ते बंधुत्व वाढवण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून रविदासांच्या उपदेशामुळे या ठिकाणी त्यांच्या काव्यामुळे पंजाब उत्तर प्रदेश राजस्थान महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या प्रदेशामध्ये गुरु म्हणून कायमचा प्रभाव त्यांचा राहिला असे हे संत रविदास महाराज आहेत त्यांना मी पुन्हा एकदा वंदन करतो आणि त्यांना आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो त्यांनी रचलेल्या अनेक काव्यामधून समाज प्रबोधनाचं काम झालं संत रविदासांचे संदेश अत्यंत सोपे पण तितकेच प्रभावी होते संत रविदासाने गायलेले दोहे आणि श्लोकांनी सामान्य जनतेचा खऱ्या अर्थाने उद्धार केला त्यांनी संत कबीराप्रमाणेच कर्माला महत्व दिलं आणि ते जात आणि पंथापासून दूर राहिले आणि लोकांनाही त्यांनी तेच शिकवलं जात धर्म पंत यापेक्षा माणूस की सर्व श्रेष्ठ आहे माण मनुष्य जीवन सातत सतत मिळत नसतो एकदाच येतो पण त्या मनुष्य जीवनामध्ये आपण दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे दुसऱ्याचे दुःख वाटून घेतली पाहिजे स्वतःसाठी तर सगळे जगतात पण स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्याचं दुःख कमी करणं त्याचं दुःख हलकं करणं हे संत रविदास महाराजांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून संत रविदासच्या शिक्षणामुळे समाजातील त्यांच्या शिकवणीमुळे समाजातील अनेक अडचणी दूर झाल्या अनेकांना आत्मसन्मान मिळाला आपण सर्वांनी मिळून संत रविदास महाराजांचे विचार कार्यकर्तृत्वाला जागवलं पाहिजे वाढवलं पाहिजे पुढं नेलं पाहिजे आणि म्हणून आपल्याच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं काम आपण करू त्यामुळे खऱ्या अर्थाने असं आपण केलं सानुभूतीपूर्ण परोपकारी आणि समानतेवर आधारित समाज निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले तीच संत गुरु रविदास महाराज यांना खरी आदरांजली ठरेल असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा मी संत रविदास महाराज यांच्या समोर नतमस्तक होतो त्यांना विनम्र अभिवादन करतो वंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि या सर्व जयंतीसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली ज्यांनी कष्ट घेतले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन त्यांचं देखील जीवन सुखी आणि समृद्धी होऊ दे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो धन्यवाद